पत्रकार परिषदेला आपलं स्वागत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार पैलवान चंद्रहारदादा पाटील यांच्या दोन दिवसापूर्वी अधिकृत महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून मुंबईमध्ये घोषणा झाली. खरं तर शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांनी मिरजमध्ये सभा घेऊन चंद्रहार पाटलांच्या उमेदवारीची घोषणा केलीच होती, परंतु महाविकास आघाडीतल्या सर्व मित्रपक्षांचं म्हणणं असं होतं की अधिकृत महाविकास आघाडीची पत्रकार परिषद झाल्यानंतर या बाबतीत अधिकृत घोषणा होऊ द्या. त्यानुसार गेल्या दोन दिवसापूर्वी अधिकृत घोषणा झाली आणि त्या घोषणेनंतर महाविकास आघाडीची एकत्र एक बैठक किंवा सांगली जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांचा एखादा मेळावा आपण घ्यावा या उद्देशानं आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांना फोन केले आणि त्यानुसार आदरणीय जयंतराव पाटील साहेब यांनी पंधरा तारखेला महाविकास आघाडीचा मेळावा घेण्यासंदर्भात वेळ दिलेली आहे. आदरणीय विश्वजितजी कदम साहेब यांना गेली दोन दिवस आम्ही सातत्यानं संपर्क करतोय, त्यांनाही याबाबत सूचना आम्ही महाविकास आघाडीच्या मेळाव्यासंदर्भात केलेली आहे. आदरणीय विशालदादांना सुद्धा संपर्क करण्याचा आम्ही प्रयत्न केला. आदरणीय विक्रमसिंह दादांना स्वतः पैलवान चंद्रहार पाटील यांनी फोन केलेला आहे. आदरणीय जयश्रीताई असतील, पृथ्वीराज बाबा असतील, आदरणीय बंटी पाटील साहेबांना सुद्धा आमचे शिवसेनेचे उपनेते आदरणीय नितीन बानवडे पाटील सरांनी सुद्धा फोन केलेला आहे. परंतु ते पंधरा तारखेला इतर प्रचारात असल्यामुळं एकोणीस तारखेला अर्ज भरण्यासाठी ते येतो म्हणून असा त्यांचा निरोप आलेला आहे. त्यामुळं पंधरा तारखेला दुपारी तीन वाजता महाविकास आघाडीचा, ज्याच्यामध्ये शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, आम आदमी पार्टी, शेतकरी कामगार पक्ष, दलित महासंघ, D P I, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, असे समाजवादी पार्टी, असे अनेक मित्रपक्ष या सर्वांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. आणि या सर्वांना बरोबर घेऊन सांगली जिल्ह्यातला महाविकास आघाडीचा पहिला मेळावा भावे नाट्य मंदिर या ठिकाणी दुपारी तीन वाजता पार पडणार आहे. या मेळाव्याला आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, आदरणीय विश्वजितजी कदम आणि आदरणीय नितीनजी बानुगडे पाटील हे महाविकास आघाडीचे प्रमुख नेते मार्गदर्शन करणार आहेत. जिल्ह्यातील काँग्रेस राष्ट्रवादीच्या आणि मित्रपक्षाच्या सर्वच नेत्यांना आम्ही अधिकृत भेटून निमंत्रण देत आहोत. काही नेत्यांना अजून राहिले त्यांनाही आम्ही प्रत्यक्ष भेटून त्या ठिकाणी निमंत्रण देतोय. आदरणीय अरुणांना लाड असतील, आदरणीय शरद भाऊ लाड असतील, आदरणीय सुमनताई पाटील असतील, आदरणीय अनिताताई सगरे असतील, आदरणीय रोहित पाटील, सुरेश पाटील, सर्वच काँग्रेस राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांना निमंत्रण जवळजवळ आम्ही दिलेलं आहे. काही एक दोघं राहिले असतील तर त्यांना निमंत्रण देण्याची भूमिका आमची आहे. माझं आपल्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या सांगली जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांना आव्हान आहे की गेली एक महिना या सांगली जिल्ह्यातल्या लोकसभेसंदर्भामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी किंवा शिवसेना याच्यामध्ये उमेदवारी घेण्यासंदर्भामध्ये किंवा मागण्यासंदर्भामध्ये प्रचंड गोंधळाचं वातावरण होतं. आम्हाला खात्री आहे, आम्हाला विश्वास आहे की आता हे गोंधळाचं वातावरण सगळं संपलेलं आहे असं आमचं मत आहे. कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र असतात. काँग्रेस, आपण रात्री विश्वजित कदमांची मुलाखत जर पाहिली असेल तर उमेदवारी अधिकृत महाविकास आघाडीची घोषित होईपर्यंत ते किंवा त्यांच्याबरोबर विशालदादा किंवा इतर सर्व नेते हे ताकदीनं प्रयत्न करत होते आणि शेवटी केला पाहिजे, उमेदवारी मागणं काय गैर नाही. परंतु ज्या वेळेला महाविकास आघाडीची अधिकृत घोषणा झाली त्यावेळेला उमेदवारी हा विषय हा महाविकास आघाडीमध्ये संपलेला पाहिजे अशी त्या ठिकाणी विश्वजित कदमांची मुलाखत होती. अतिशय सकारात्मक रात्रीच्या एका चॅनलच्या मुलाखतीमध्ये त्यांनी आपली भूमिका मांडलेली आहे आणि मला खात्री आहे विश्वजितजी कदम हे सांगली जिल्ह्यापुरते मर्यादित नेते नाहीत, ते महाराष्ट्राचे नेते आहेत, सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी आणि वरिष्ठ हायकमांडच्या मर्जीतले नेते आहेत. त्यामुळं त्यांनी रात्री भूमिका स्पष्ट केलेली आहे की ज्या वेळेला इंडिया आघाडी आपण तयार करतो त्यावेळेला इंडिया आघाडी तयार करत असताना एखाद्या सीटाबद्दल मागं पुढं होत असतं आणि सर्व महाविकास आघाडीने ही जागा शिवसेनेला सोडलेली आहे आणि आता ती भूमिका शिवसेना त्या ठिकाणी महाविकास आघाडीला बरोबर घेऊन पैलवान चंद्रहारदादा पाटील यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी लढणार आहे. दुःख एका गोष्टीचं वाटतं की ज्या वेळेला आमचेच मित्रपक्ष सातत्यानं मित्रपक्षातले कार्यकर्ते संजय विभूतेंना किती मतदान पडलं विधानसभेला, महेश खराडेला किती विधानसभेत मतदान पडलं, शिवसेना किती शून्य आहे, शिवसेनेची ताकद किती शून्य आहे, की ज्यावेळेला आमच्या मित्रपक्षाचे कार्यकर्ते ज्यावेळेला आम्हाला खाली दाखवायचा प्रयत्न करतात त्यावेळेला काही वेळेला वेदना होतात. प्रत्येक वेळेला परिस्थिती वेगळी असते. प्रत्येक निवडणुकीमध्ये त्या त्या भौगोलिक परिस्थितीनुसार निवडणुका लढवल्या जातात. आपण पाहिलं असलं तर आपल्याला माहिती आहे की ज्या वेळेला दोन हजार चौदाला सर्वच पक्ष स्वतंत्र लढले त्यावेळेला चाळीस हजार मतदान या ठिकाणी सांगली विधानसभेमध्ये शिवसेनेला मिळालं होतं. साधारण एकवीस हजार मतदान शेवटच्या क्षणी युती तुटल्यामुळं त्या ठिकाणी आम्हाला मिरजमध्ये मिळालं होतं. तत्कालीन आमदार अनिलभाऊ बाबर हे शिवसेनेच्या चिन्हावर अधिकृत आमदार म्हणून निवडून आले होते. दोन हजार बारा साली मी ज्यावेळेला जिल्हा परिषदमध्ये उभा राहिलो त्यावेळेला दुसऱ्या तालुक्यात जाऊन मी जिल्हा परिषदला पाच हजार मतदान घेतलं होतं आणि सहाशे मतामध्ये माझा पराभव झाला होता. परंतु सकारात्मक गोष्टी दाखवल्या जात नाहीत, नकारार्थी तेवढ्या गोष्टी आणि पक्षाला बदनाम करणाऱ्या गोष्टी त्यावेळी सातत्यानं दाखवल्या जातात. मला वाटतं हे बंद झालं पाहिजे. शिवसेनेचे किती सरपंच आहेत, शिवसेनेचे किती ग्रामपंचायत सदस्य आहेत, शिवसेनेचे किती जिल्हा परिषद सदस्य आहेत, शिवसेनेचे किती आमदार आहेत, मला वाटतं याचं उत्तर आदरणीय संजय राऊत साहेबांनी दिलेलं आहे. आमचे ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य नसले तरी महाराष्ट्रामध्ये अठरा खासदार शिवसेनेचे आहेत आणि म्हणून ही निवडणूक केंद्र पातळीवरच्या सर्व मुद्द्यांना धरून असलेली निवडणूक आहे. ही निवडणूक ज्यावेळेला जनता हातात घेते त्यावेळेला कुणाची किती ताकद आहे ही जनता ठरवत असते. आणि मला वाटते आपण एकामेकाच्या मित्रपक्षाचे ओरबाडे काढत आपण बसलो तर त्याच्यामध्येच अगोदर उशीर झालेला आहे. आणि म्हणून माझं मित्रपक्षाला, काँग्रेसला आव्हान आहे की झालं ते कालपर्यंत बस झालं. आता मला वाटतं या विरोधात आपण कुठलीही विरोधाची भूमिका घेऊ नये अशी माझी शिवसेनेचा जिल्ह्याचा प्रमुख या नात्यानं आपल्याला नम्र विनंती आहे. आम्ही सातत्यानं आपल्याला भेटायचा प्रयत्न करतोय, आम्ही सातत्यानं आपली मनं वळवण्याचा प्रयत्न करतोय, आम्ही सातत्यानं सांगतोय की महाविकास आघाडीचा एकदा निर्णय झाला की आपण त्या ठिकाणी सर्वांनी बरोबर घेऊन जाऊन आपला खरा शत्रू भाजप आहे, आपला खरा शत्रू भारतीय जनता पार्टी असताना आपण त्याला हरवायचं प्लॅनिंग तयार केलं पाहिजे.